नमस्कार, मी किरण भास्कर मेतकर, नाशिकवरून. माझी कविता मी वेळेत सादर करतो, थोडं गाऊन.
धन्यवाद.
कर्जापायी बाप माझा. कर्जापायी बाप माझा विष पिऊन निजला, संसाराच्या उजेडाचा, संसाराच्या उजेडाचा आता दिवाच विझला. कर्जापायी बाप माझा विष पिऊन निजला, गळफास घेण्यासाठी त्यानं नेला होता दोर. माय धावे बापा मागे तिला होता मोठा घोर, तिला होता मोठा घोर. कधी विष पिलं त्याने नाही कळाले तिजला, कर्जापायी बाप माझा विष पिऊन निजला. छोटा भाऊ अंगणात होता म्हणजे तो खेळत, काय झालंय बापाला त्याला नव्हत कळत, त्याला नव्हत कळत. त्याच्या खेळण्याचा बाजा कसा चुकून वाजला, कर्जापायी बाप माझा विष पिऊन निजला. कर्ज फेडण्या शेताचे कष्ट करी दिन रात, नाही थांबले कधी त्याचे पाय आणि हात, त्याचे पाय आणि हात. धावा धाव करताना त्याचा पायही झिजला, कर्जापायी बाप माझा विष पिऊन निजला. बाप माझा गेला तरी कुणा येईना कदर, कर्ज माफ करण्याला माय पसरे पदर, माय पसरे पदर. लई रडून आईचा सारा पदर भिजला, कर्जापायी बाप माझा विष पिऊन निजला. शेवटी सारे गाव झाले गोळा त्यांनी रचली तिरडी, सारे गाव झाले गोळा त्यांनी रचली तिरडी. पसरली फुलं तेथे भासे फुलांची परडी, भासे फुलांची परडी. फुलहार त्याचे वर, फुलहार त्याचे वर, कसा फुलांनी सजला, कर्जापायी बाप माझा विष पिऊन निजला. संसाराच्या उजेडाचा, संसाराच्या उजेडाचा आता दिवाच विझला. कर्जा पायी बाप माझा विष पिऊन निजला. कर्जा पायी बाप माझा विष पिऊन निजला.
क्या बात.
खूप खूप धन्यवाद.